आपल्या बीड जिल्ह्याचा सोशल फॅब्रिक हा जीर्ण आणि खराब व्हायच्या आधी त्याला वाचवा. माझी हात जोडून विनंती. थोडा डाग पडला असेल काही घटनांचा, थोडासा रंग बदलावा लागेल काही कारणांमुळे, पण तो सोशल फॅब्रिक जीर्ण होऊ देऊ नका. या निवडणुकीत असा मेसेज द्या की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले, पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
आता काय सांगू त्यांना, माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे. तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण आहे अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे, हीच अडचण आहे. काय मग ती बीजेपीकडे आहे, ती शिंदे गटाकडे आहे आणि ते आमच्या राष्ट्रवादीकडे सुद्धा आहेत. काय अगदी बीजेपी किंवा इतर समजा ओबीसीचे अगदी वंजारी समाजाचे जरी म्हटले तर तरी आमच्याकडे हेमंतराव धात्रक सारखे लोक आहेत, ते बाळासाहेब सानप सारखे आहेत, उदय सांगळे साहेब एक नवयुवक सुद्धा आहे. अहो, खूप आहेत ना इकडे उमेदवार. हा? तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. आज ती गरज आहे या सगळ्या समाजाची.